नमस्कार. देव माझा श्री शिवछत्रपती. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज भूपती, गणपती, गजपती, अश्वपती, जळपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान दैष्टित, न्यायालंकार मंडित, शस्तात शास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी नमो पार्वती पदे हर हर सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या, रक्तात वाहती राजे.
जय शिवाजी. महादेव.
तुफान गर्जतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गर्जतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जाण जोखतो मराठी मुलगाचा राजा, मराठी मुलगाचा राजा. मी भावना prakash ghanekar, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. आज मी छत्रपतींबद्दल विचार मांडणार आहे. ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आंजणारी ग्रामपंचायत यांचे आभार. इथे उपस्थित असलेल्या पदाधिकारी व ग्रामस्थांना नमस्कार. छत्रपतींना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. वाघाची चाल गरुडाची नजर, वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच खरी शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे तर किल्ले रायगड एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत पाडण्यासाठी चीनला दीडशे वर्षे लागली, परंतु शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षाच्या कालावधीत जे जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरून काढेल. चीनच्या भिंतीला जगातील एक आश्चर्य मानले जाते, तर मग हे काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मी मराठी असल्याचा. एक किस्सा सांगते. लेखक गोनी दांडेकर आणि शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी हा किस्सा सांगितला होता की शिवजयंती सुरू होती नाशिकला. एका संयोजकाने एक छान कल्पना मांडलेली की जो छत्रपतींबद्दल काव्य किंवा गाणे लिहिल त्याला लोकमान्य टिळकांच्या हस्ते पुरस्कार देण्यात येईल. वयाची अट होती पंधरा वर्षाखालील मुलांनीच भाग घ्यायचा. त्या कारणाने एक अकरा वर्षाचा मुलगा त्याच्या गावाहून अठरा एकोणीस मैल चालत चालत नाशिकला पोहोचला. त्याचे नाव होते विनायक दामोदर सावरकर म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर ते रंगमंचावर उभे राहिले. काय लिहिली होती त्यांनी कविता, ऐका तर मग. हे हिंदू शक्ती संभूत दीप्ततम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओझा, हे हिंदू श्री सौभाग्य भूतीच्या साजा, हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा. त्यांना पहिले पारितोषिक तर मिळालेच, पण टिळकांना राहावे ना. त्यांनी सावरकरांना विचारले, तुला हे कोणी लिहून दिले? तुझ्या वडिलांनी, तुझ्या गुरुजींनी की तुझ्या मित्रांनी? एखादा सामान्य मुलगा काय म्हणाला असता, नाही मीच लिहिले आहे. पण जो कालातीत पुरुष असतो तो प्रश्नांची उत्तरे पण कालातीतच देतो. ते काय म्हणाले, महाशय, जर वयाच्या चौदाव्या वर्षी श्री ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहू शकतात तर मी वयाच्या अकराव्या वर्षी हे काव्य लिहू शकत नाही. असे होते प्रतिभावान सावरकर. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतायत की ओम उच्चारल्याने शरीरात एक वेगळीच ऊर्जा का निर्माण होते. खरं तर त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराज या नावाचं सुद्धा संशोधन करायला हवं की हे नाव घेताच आपल्या अंगावर शहारे का येतात, आपल्या शरीरात एक वेगळीच ऊर्जा का निर्माण होते. लॉर्ड माउंटबॅटन म्हणाले होते, शिवाजी महाराज जर इंग्लंडमध्ये जन्माला आले असते तर आम्ही पृथ्वीवरच काय इतर परग्रहावर देखील राज्य केले असते. स्वामी विवेकानंद म्हणाले होते, शिवाजी महाराज हे फक्त नावच नाही तर आजच्या तरुण पिढीसाठी एक ऊर्जा आहे, ती आपल्या हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप गरजेचे आहे. आशिया खंडातील सर्वात मोठ्या साम्राज्याचा बादशाह औरंगजेब म्हणतोय, काबूल पासून कंदहार पर्यंत माझ्या तैमूर खानदानाने सर्व राजांना पाणी पाजले, पण महाराष्ट्रात मला शिवाजी महाराजांनी रोखलं. मी माझी सारी शक्ती पणाला लावली, पण शिवाजी महाराज माझ्या हाती आले नाही. शिवाजी महाराजांचा परकीयांवर इतका विश्वास का होता? कारण त्यांचे कार्य थोर, माँ जिजाऊंचे संस्कार, त्यांचे शिक्षण. आज प्रत्येक माता पित्याला वाटते की घराघरात शिवबा जन्माला यावेत. अरे पण कसे घडतील शिवबा, कशा घडतील जिजाऊ? कारण आमच्या घरात लखुजी जाधव आणि म्हाळसा राणीच नाहीत, आमच्या घरात घरात आहेत मम्मी, डॅडी, ब्रो. आजचे पालक मुलांना जवळ घेऊन न बसता मोबाईलवर, टीव्हीवर तासन तास बसतायत. घरातच राजकारण कसे खेळावे याच्या मालिका बघतायत. मग सांगा कसे होतील संस्कार? पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यातूनच चर्चा घडायची. लोक कमी शिकलेली होती पण समजूतदार आणि समाधानी होती. आज आमच्याच आई वडिलांचं बोलणं आम्हाला कमीपणाचं वाटू लागलं. का? तर आम्ही सुशिक्षित झालो. आम्हाला जिजाऊ हवी, पण तिच्यावर संस्कार करणारे आजी आजोबा नकोत. आज चर्चा घडते की मुली परधर्म्यांबरोबर पळून जात आहेत. का? तर त्याच्यावर संस्कार करणाऱ्या वृद्धांना आम्ही दूर लोटलंय. आज मुलांच्या हातात टी व्ही, मोबाईल, कार्टून गेमपेक्षा आपल्या तेजोमय इतिहासाची पुस्तके द्या. शिवाजी महाराजांनी जीवाला जीव देणारे मावळे घडवले. स्वराज्य रक्षणासाठी श्री बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, कोंडाजी फर्जंद, हंबीरराव पासलकर अशा शूरवीरांनी आपले प्राण समर्पित केले. शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीला महत्त्व दिले. अनेक वर्षांची गुलामगिरी नष्ट केली, रयतेला सुखी केले, शेतकऱ्यांचा मान राखला, स्त्रियांचा आदर केला. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. आणि जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. निष्ठा, शिवाजी महाराजांची निष्ठा सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारे होते, हेच आम्हाला मान्य. निष्ठा, निष्ठा कशी असावी ऐकायची आहे? ऐका तर मग. राजा राजा तुम्ही पुढं व्हा, विशाल गड गाठा. जोपर्यंत तोफेचा आवाज कानी पडत नाही तोपर्यंत एकाही गनिमाला पुढे सरकू देणार नाही. हा बाजी लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. राजा राजा आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, असे कोण म्हणाले? वीर तानाजी मालुसरे. राज राज आपल्या रूपात आपला पेहरा करून सिद्धी जौहरला म्हणजे दुश्मनाला भेटायला जातोय. मृत्यू अटळ आहे, पण असाच मृत्यू अजरामर करून जाईल यातच मला समाधान आहे, असे कोण म्हणाले? नाभिक समाजातले वीर शिवा काशीद. ह्याला म्हणतात निष्ठा. हिंदुत्व, धर्मरक्षण, निष्ठा हे तर शहाजी राजे, शिवाजी महाराज, जिजामाई आणि त्यांच्या लाखो मावळ्यांनी कृतीतून दाखवून दिले, हेच खरे. महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून शिवाजी महाराजांसारखे राजे इथे जन्माला आले. राजांना पन्नास वर्षाचं आयुष्य मिळालं, पण त्या पन्नास वर्षाच्या कालावधीत साडेतीनशे किल्ल्याचं साम्राज्य उभं करून महाराष्ट्राच्या भाळावर अभिमानानं सांगावं असा इतिहास रचून ठेवला. पण पण त्याच गडकोटांवर काही जण विचित्र नावे, विचित्र चिन्ह काढून ठेवतायत. हे बघून वाटते हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय, हे थांबवायला हवे. शिवाजी महाराजांनी आपल्या सैनिकांना आदेश केला होता की शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय गवताच्या काडीलाही हात लावू नका, आंबा फणसाच्या झाडालाही हात लावू नका. पण आज तोच शेतकरी अन्नदाता आत्महत्या करतोय. वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी कमी मोबदल्यात शेतजमिनी घेतल्या जात आहेत. का? तर विकास करायचा आहे. कसला विकास? सर्व भकास होत चाललाय. आजची ग्रामीण संस्कृती, भारतीय संस्कृती संपत चालली आहे. जिजाबाई, ताराराणी, राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर, अगदी आत्ताची सिंधुताई सपकाळ या भारतीय कर्तृत्ववान स्त्रिया भारतीय कपडे घालून वावरत होत्या. कपाळाला कुंकू, हातात बांगड्या या गोष्टींचा त्यांना कधी तिटकार आला नाही. परंतु आजची सुशिक्षित सुधारणावादी पिढीकडे बघितले की असे वाटते, भारतीय संस्कृती अजून किती वर्ष टिकणार आहे? जर आपल्याला खरंच आपल्या संस्कृतीचा अभिमान वाटत असेल तर आपले भारतीय कपडे आपण फक्त सण उत्सवांसाठीच का घालतो? इतर दिवशी त्याची लाज का वाटते? टिकली बांगड्यांचं तर सोडाच, पण आजच्या मुली टॉन जीन्स, जीन्स पॅन्ट घालून, हाफ पॅन्ट घालून बिनधास्त ट्युशन्स, कॉलेजात, आता तर मंदिरातही प्रवेश करू लागल्यात. आता सांगा, कशा घडतील जिजाऊ, कसे घडतील शिवबा? शहाजी महाराज, जिजाबाई, शिवाजी महाराज आणि त्यांचे असंख्य मावळे यांचे स्वप्न पूर्णत्वास आले व सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावर शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. आज त्याला तीनशे एकावन्न वर्ष पूर्ण होत आहेत. आता मी तुम्हाला एक शिवकालीन राजमुद्रा बोलून दाखवणार आहे. प्रतिपचंद्र लेखे वदिष्णुर्विश्ववंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. याचा मराठीतून अर्थ असा होतो, प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे प्रतिदिन वृद्धिगंत होणारी, विश्वासाला वंदनीय असणारी अशी राजे शहाजींची पुत्र शिवाजी अशी राजमुद्रा प्रजेच्या कल्याणासाठी विराजमान होते. आणि त्याचा इंग्रजीतून अर्थ असा होतो, the glory of this mudra of Raje Shahaji son Shivaji will be grow like the first day moon. It will be worship by the world and it will shine only for being of people. बोला जय भवानी,
जय शिवाजी
हर हर जय जिजाऊ, जय शंभूराजे.
महादेव, जय शिवराय.
धन्यवाद.